नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मार्तंड विजय यातील अध्याय चौदावा. मार्तंड भैरव ग्रंथातील अध्याय चौदा हा भैरव स्वरूपाच्या शक्तीचा अनुभव देणारा अध्याय आहे. या अध्यायाची सुरुवात होते ती भक्तांवर आलेल्या कठीण संकटांनी आणि मनामध्ये निर्माण झालेल्या भीतीने. पण जिथे भक्तांचं मन थरथरतं तिथे मार्तंड भैरव स्वतः प्रकट होतात. ते सांगतात, भीती तिथेच वाढते जिथे विश्वास कमी असतो. माझं स्मरण तुला अजय बनवेल. अध्याय चौदा मध्ये धैर्य, संरक्षण आणि मार्तंड भैरवांच्या तेजस्वी शक्तींचं दिव्य दर्शन आपल्याला पाहायला मिळते. चला तर मग पाहूयात अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी भंडारभूषणा, गंगा म्हाळसा प्राण जीवना, अनाथनाथा भवमोचना, कृपार सागरा दयाळा, सनत कुमार म्हणे ऋषींप्रती, ऐका मार्तंड भैरवाची कीर्ती, श्रवणे सकळ मनोरथ पूर्ती, भाविकांप्रती निश्चये. उल्कामुख गजवदने वधिला, तेने मल्लासूर दुःख पावला, म्हणून कुंतलोमा धाविनला, आपुले सैन्य घेऊन या. ऐसा लक्ष वाजी वीरांसहित, दोन कोटी रथी मदोनंत, चार कोटी गजयोद्ध्यांसहित, अनेक शस्त्र घेऊन या. पदाती वीर असंख्यात, युद्ध करते रणपंडित, क्रोधे खवळला कृतांत, प्रलय काळी ते समयी, रणवाद्य वाजती अपार, अद्भुत वाद्यांचा गजर, सहस्रावधी ध्वज गजपृष्ठीवरी, एकसरे झळकती, ध्वज अनेक रंगी शोभती, सहस्रावधी छत्रे विराजती, वीर मस्तकी चामरे ढळती, जैसी नक्षत्रे आकाशी, सहस्र छत्रे निळवर्ण विशाल, वरी रत्न कलश बहुते जाळ, सभोवताली मुक्ताफळांची जाळ, कुंतलोका मस्तकी शोभतसे, मयूर पिशांची चामरे रत्न जडित, मुष्टी तेज बहत, कुंतलोमा मस्तकी ढळती अद्भुत, मिरवत आला रणभूमी, बाहू स्फूर्ती वेळोवेळा, नासापुटे स्फूर्ती ते वेळा, म्हणे ग्रासीन शिवाला, आजी सम्रांगणी जाणीजे. जैसे प्रलय काळीचे काळकूट, विश्व ग्रासू शके स्पष्ट, तैसे सिंहनाद करीती भाट, पाहता आश्चर्य वाटे. दैत्य सैन्य रणभूमीस पाहून, हेर धविनले त्वरे करून, देवेंद्रास विनवती कर जोडून, म्हणती कुंतुलोमा रणी उभा असे. ऐकोन इंद्र घाबरला, म्हणे रे अनर्थ ओढवला, निर्विघ्न करता शंकर भोळा, पक्षपाती अमुचा असे. इंद्र उठोने शिवसभेस आला, कर जोडून विनवी शिवाला, म्हणे कुंतलोमा दैत्य रणी आला उभा असे स्वामी. हा दैत्य प्रतापी बहुत, याने मजला बहुवेळा जिंकिले सत्य. यासी युद्धा माझी टिके धैर्यवंत, देवा माझी नसेची. ऐकोनी इंद्रांचे वचन, मार्तंड भैरव बोले हसून. म्हणे भय पावनी पाकशासन, प्रताप वर्णी दैत्यांचा. मार्तंड भैरव बोले वज्रधारी, दैत्यांचे भय तुझ झाले भारी. हा दैत्य मशक असे निर्धारी, याचा वध जयनंदी करेन. तुवा स्वस्थ असावे, आपल्या शिबिराप्रती जावे, आपले सैन्य सिद्ध करावे, युद्ध लागुनी सत्वर. आज्ञा वंदोनी पाकशासन, आपल्या शिबिराप्रती येऊन सर्व सैनिकास आज्ञा करून युद्धालागी सिद्ध झाला. जयनंदी शिव आज्ञा करी, म्हणे रे तू जाऊनी कुंतलोमा मारी, सकळ सैन्य वधुनी समरी, विजयी होऊन येईल का. शिवाची आज्ञा वंदुनी शिरी, जयनंदी आपले सैन्य सज्ज करी, सकळ सैन्य घेऊनी रुत्रारी जयनंदी रणास आलासे. देवसैन्य मिळाले समस्त, रथावरी जयनंदी शोभत, सुरवर हर हर शब्द गरजत, आनंद चित्ती न समास. जयनंदी शिवाचा परम प्रीतिकर, शिवा ऐसा असे पंचवक्र, दशबाहु आयुधासहित वीर नागभूषे साजिरी, त्रिशूळ डमरू पिनाक, बाण खट्वांग परशु मृग अंकुश चिन्ह, जटामस्तकी चंद्रभूषण, मुंडमाळा विराजतसे, शिव स्वरूपास नसे उना, परिकंठी हलाहल नसे जाना. रथी बैसोनी सकळ सेना घेऊनी रणभूमीस आलासे. बंदीजन यश वर्णिती, तैसी रणतुरे वाजती, दुंदुभिनादे सकळ जाणती, पुरीत झाली द्विजवर्य. वीरमस्तकी छत्रे विविधाकार, तैसीच चामरे ढळती अपार, दीर्घशृंगे वाजती फार, तैसीच कर्णे वाजती सहस्र छत्रे. हेमवसनी वरी रत्नकलश दिसते दीनमनी, शोभती जयनंदीचे चंद्रचिन्ही, एक असरे करोनिया चामरे ढळती अपार, देव करती जय जयकार, बहुत हर्षे निर्भर युद्धालागी चालले. देवांचे मनी उत्साह भारी, मरणाचे भय नसे निर्धारी, मृत झाले ते उठवी त्रिपुरारी, चिंता किमपी नसेची. ऐसा जयनंदी वीर रणी पातला सत्वर, देव करता जय जयकार सिंहनादे करोनिया. पूर्वेस देव सैन्य उभे असे, पश्चिमेस दैत्य सैन्य भरलेसे, दोन्ही सैन्य दाही दिशास समसमान दिसताती. कुंतलोमा रथ लोटून पुढे आला निजबळे करून, म्हणे न कोण हा पंचवंदन युद्धा लागी आलासे. पंचवक्र मुकुंडधारी, मस्तकी अर्धचंद्र निर्धारी, दाही आयुधे शोभती करी, नागभूषणे शोभतसे. म्हणे तू महेश की काय, किंवा शिवाचा किंकर होय, नामाभिधान काय ते निरोप मज प्रती. तव दैत्यांचा वार्तिक कर जोडून म्हणे हा शिवाचा आवडता गण, याचे नाम जयनंदी जाण सर्वात श्रेष्ठ असे. शिवे आपल्या ऐसा केला, याची आज्ञा असे सर्वांना, आज्ञा भंग करेल त्याला शिक्षा लावेन क्षणमात्रे. कुंतलोमा हासे ऐकून उत्तर, म्हणे हा पशुपतीचा किंकर, हा काय समरी धरील धीर, पलायमान वीराता. कुंतलोमा म्हणे शिव किंकरा, शिवे तुझ पाठवले समरा, तू आपला विचार नाही पाहिला बरा, उगाच मरती मम हस्ते. जाई आपल्या कुटुंबात सत्वर, सोडी युद्धाचा बडीवार. तुझ मृत्यूने ग्रासिले निर्धारे, विचार करी मम आज्ञा. तुझा स्वामी भ्याड बहुत, भस्मासुरा पुढे पळाला त्वरित. तो धाक अजून त्यांच्या मनात राहिला असे निर्धारे. आपल्या श्रेयसी स्कंदी घेऊन पळतसे रानोरान, मंग गेला विष्णू शरण, त्याने कपटे मारिला. तरी तू त्यांचे बोला लागून, युद्धाची हवा आला धरून, आपला मृत्यू न जाणून बडीवार चित्ती मानिसी. अरे मूर्खा तू आपले करी रक्षण, सुखे करावे स्वामींचे सेवन. आपण पावली या निधन, कुटुंब घात करणे हे उचित नसे, हे बुद्धिमंतांचे लक्षण नसे. तुझे स्वामीच भरले पिसे, आपण युद्ध भय धडतसे, दूत मारवी व्यर्थ. आता तुझ दिले जीवदान, तुझवरी कृपाळू होऊन त्वरित करी पलायन. युद्धास शिवासी पाठवी, जरी मी तुझला रणी जिंकले, तरी माझ्या पुरुषार्थासी उणे आले. एका गणास मारिले म्हणून वीर मज हसती, ही इच्छा माझी मनी. युद्धास पाठवी शूळपाणी, त्यासी युद्ध करेन सम्रांगणी, निज प्रतापे करोनिया. ऐसा वाघबाने तो ताडीला, तेने क्रोध जयनंदीसा आला. म्हणे रे काय बोलसी खळा, नीच जाती पापिष्टा. अरे मूर्खा एक वचन, तुझ मरणकाळी आला भ्रम, तरी तुझ सम्रांगणी मारीन, संशय चित्ती न ठेविजे. अरे शतमूर्ता पापराशी, तुवा शिवनिंदा केली कैशी, आता छेदीन जिव्हेसी निश्चयसी जाणीजे. तुझी गात्रे खंड विखंड करेन, सकळ सैन्य रणी मारेन, तुझे कुटुंब करेल रुदन. हे दुष्टा पापिष्टा, आता सावध बैसे रथावरी, माझे बाण साई निर्धारी. पामरा वल्गना केली भारी, शिर छेदून निजबाणे. ऐकोनी दैत्य क्रोध संपन्न, म्हणे मी कृतांत असे जाण. आता वाचवी आपुला प्राण, निजबळे करोनिया. जय नंदी युद्धी कुशळ, खडवांग बाण तोडिले वरच्यावर. म्हणे रे पामरा धीर धर, मरण तुझ जवळी आलेसे. जय नंदी रण पंडित, मुष्टीत धनुष्य घेई त्वरित. काढले तीक्ष्ण बाण विष पाजित, जैसी विद्युलता आकाशी. बाणाचे फाळे रुंद फार, अग्रे परम भयंकर. हाती घेऊन शिवकिंकर, धनुष्याप्रती लाविले. आकर्ण धनुष्य ओढून, तीन बाणी ताडीला दुर्जन. दैत्य निवारले शक्ती करून, परी निर्वारले नवजाती.
बाणांचे असे वीर्य बहुत, हृदयी भेटून गेले त्वरित. व्यथा पाहुनी दैत्य मूर्छित, रथामाजी पडलासे. बाण गेले हृदय भेदून, सर्वांगी विष भरले दारुण. परी दैत्य हृदय अमृतकुपी जाण, तेणे विषबाधो न शकेची. दैत्य मूर्छा सावरुनी सावध झाला, तव बाणी हृदय भरला. मग सेवक दैत्य बोलवला, बाण उपटले निजबळे, वक्षस्थळे झाले छिन्न छिन्न. म्हणे रण असे कठीण, त्वरित धन्वंतरी बोलून औषधी रस लाविका. औषधींचे वीर्य बहुत, वक्षस्थळ झाले पूर्ववत. क्रोधे खवळला जैसा कृतांत, प्रलयकाळी जाणपा. दैत्य चाप घेतले त्वरित, बाण दिव्य घेतले सात. आकर्ण चाप वेढीत धैर्यवंत, जयनंदी वेधिला दिव्य शरे. जयनंदीने लाघवे करून, बाण तोडिले खडगे करून. ते पाहुनी दैत्य दुर्जन, शतबाणी जयनंदी वेधिला. ते बाण तोडिजे वरचेवरी. दैत्य दिव्य शक्ती घेतली करी, ती शक्ती तोडिली वरचेवरी. उपाय नसले असुराचा, दैत्य मनी विचार करी. म्हणे हा वीर प्रतापी भारी, याचा वध करावा निर्धारी. उगाच रथी बैसला, मनी मोहनास्त्र विचारुनी. बाणी योजिले न लागता क्षण, मंत्राचे वीर्य दारुण. मोहित झाले देव सर्व, दैत्य बाणांची दृष्टी करी. विसावा खाऊ न देई क्षणभरी, देव सैन्य त्रासले भारी. दैत्य प्रतापे करोनिया. हे जयनंदीने अवलोकून, दिव्य घेतले पाच बाण. महेश्वरी अस्त्र मंत्रून, दैत्य विंदिला निजबळे. अस्त्रांचा प्रभाव भारी, दैत्यास गिळिले वरीचे वरी. दैत्य भेदिला पंचाक्षरी, कंठनाळ छेदिला. दैत्य निचेष्टित धरणी पडला, सारथी यांचा मस्तक उडवला. ध्वज तुटोनी धरणीस पडला. रणभूमीस ते समयी, दैत्य सैन्य हाहाकार झाला. म्हणती देव मारतील पळा. आजी कुंतलोमा रणी पडला. आश्चर्य झाले सर्वांसी. म्हणती हा दैत्य रणपंडित, त्यांचे धाके देव पळत. यास वधी शिवदूत, काळसत्ता विचित्र असे. तव कुंतलोमा सावरून, सावध होऊन बैसे रथावर. क्रोधे पेटला जैसा कृशान, प्रळयकाळी जयापरी. धनुष्य घेऊन लवलाही, जयनंदी विधीला द्वादश बाणी बाही. बाण जाऊनी लागले हृदयी, वज्रा ऐसे तेजस्वी. ते बाण परम तीक्ष्ण, मूर्छा आली जयनंदी लागून. सारथी यांचा मस्तक गेला छेदून, गेला असे ते समयी. ध्वज तुटेनी पडला धरणी, देव त्रासिले बहुबाणी. दैत्य धावनी चौकडूनी, घ्या घ्या म्हणती एकदाची. तव जयनंदी मूर्छा सावरून, हृदय स्मरे पंचवंदन. म्हणे जय जय त्रिपुर सुंदन, दैत्य निर्दाळी सत्वर. जयनंदीने धनुष्य घेऊन, परम तीक्ष्ण घेतले बाण. ज्यांसी विष पाजले सत्वर दारुण, परम भयंकर शत्रुसी. धनुष्यासी बाण लावून, आकर्ण चाप वेढिले जाण. पळू लागले दैत्य दुर्जन, हाहाकार करताची. बाणांचा पर्जन्य वर्षून, दैत्य सैन्य मारिले जाण. धनुष्यापासून बाण जाता सुटून दैत्य हृदय संचरती. कुंतलोमा महारण पंडित मूर्छा सावरून या त्वरित सभोवते पाही निवांत तव सैन्य गेले दशदिशा. कुंतलोमा विरती झाला अतरी बहुलज्जा पावला. म्हणे कैसी प्राप्त झाली ही अवकळा आम्हा लागी ए समयी. सावध होऊन सत्वर दुसरा आणुनी रहवर वरी बैसे धरून धीर निज प्रतापे करोनिया धनुष्य मुष्टीत घेऊन निर्वाणीचे कडी बाण जयनंदीवरी मर्म लक्षून जैसा दुर्जन हृदय भेदी बाण येता जयनंदीने पाहिले. जैसे दावाग्नीचे तेज पडले सर्वांचे नेत्र झाकले. परम विस्मय पावला. ते बाण त्वरे करून आले जयनंदीचे हृदय संचरले. ध्वज सारथी मारिले ते वेळे निज प्रतापे करोनिया बाण जाळे करोनी पाही. देवसैन्य पडले मही. जयनंदीचा रथ मुरडला ते समयी देवसैन्य हाहाकार. दैत्य प्रतापी रणशूर बाणी सैन्य केले जर्जर. विसावा खाऊ न देई क्षणभर प्रलयकारी अग्निशिखा. जयनंदीचे धनुष्य छेदिले सारथी यांचे मस्तक उडवले. ध्वज छेदून टाकले महितळी निस्तेज. सैन्य बाणी व्यापिले समस्त देव पळती दिशा सत्य. जयनंदी घाबरुनी पडला अव्यस्थ. महितळी ते समयी जयनंदी हतवीर्य झाला पाहून. कुंतलोमा हर्षे बोले वचन म्हणे रे शिवाचे सोंग घेऊन युद्ध लागी आलासी. आता हे सोंग टाक झडकरी तुझे स्वरूप दाखवी निर्धारी. अजूनी तरी पलायन करी मम आज्ञा तुज असे. ऐसा चांडाळ निशाचर कुशब्दे ताडी जैसा विखार. हृदयी खोचले शब्द शर दुर्जनांचे ते समयी. जयनंदी लज्जा पावला बहुत हृदय स्मरे उमाकांत. म्हणे कृपाळू होऊनी त्वरित दैत्यवध सत्वर करी. जयनंदी क्रोध संपन्न रोषे आरक्त झाले नयन. जैसा प्रलयकाळी कृशान विश्व संहरी क्षणमात्रे. दुसरा आणुनी रहवर जयनंदी बैसे जाऊनी सत्वर. सिंहनादे गर्जे थोर प्रलयकाळी मेघ जैसा. म्हणे रे अधमा पापराशी दुष्टा अजूनी निंदा करीसी. मृत्यूनी ग्रासले तुजसी म्हणोनी वरबळी पापिष्टा. धनुष्य घेऊनी सत्वर दिव्य घेतले पाच शर. पाशुपत अस्त्रे मंत्रुनी क्रूर दैत्य हृदयी विधिला. ते बाण वक्षस्थळी आदळले हृदयी सपिच्छ बुडून गेले. जैसे पर्वत प्राय झाले अकस्मात ते समयी. बाणघाते करुनी पाही दैत्य उलथोनी पडला मही. नेत्र फिरवी लवलाही प्राण सोडी क्षण मात्रे. कुंतलोमा रणी निमाला दैत्य सैन्यास पळ सुटला. हे पाहुनी जयनंदी कोपला धनुष्य घेई सत्वर. बाण जाले करून सत्वर देव दैत्य सैन्य केले चरचर.
पळ सुटला न धरवे धीर, ऐसा अनर्थ ओढवला. जय नंदीस यश आले, ऋषी हर्षे नाचू लागले. जय वाद्य वाजती तये वेळे मंगळ तुरे वाजती. जय नंदी रथी बैसोन चहूकडे पाही अवलोकून. तव निर्माल्य देवसैन्य ते मंत्र सामर्थ्य उठवले. सुरवर हर्ष नाचती, गंधर्व मधुर गाजती. जय नंदीवर पुष्प वर्षाव करती, स्वर्गीहून लवलाही. जय नंदी विजयी होऊन शिव सभेस आला त्वरे करून. शिव मुडानीस करुनी नमन, हात जोडूनी उभा असे. वर्तमान सर्व निवेदिले, कुंतलोम्यास रणी बंधिले. शिवे सत्कारुनी बैसले, बहुप्रेमे करोनिया. हा वृत्तांत मल्ला समजला, कुंतलोमा रणी निमाला. ऐकताच धरणीस पडला, वक्षस्थळ बडवी दोन्ही हाती. म्हणे रे माझे हे घर बुडाले, शिवे काय कौटाल केले. कुंतलोम्यास मारिले, अपूर्व झाले या काळी. अजाने सिंह गिळिला की मशके मेरू हलविला, किंवा पतंगे अग्नी गिळला. ऐसे झाले या समयी. हा कुंतलोमा रण पंडित कैसा वधिला अकस्मात. प्रताप युद्धाचा अद्भुत. कार्तिक सांगती देवेंद्रा. मल्ल रुदन करुनी बोले, कुंतलोम्या मज कैसे मोकले, तुजवीन मज वेड लागले, कैसे आता करू मी. ऐसा अनेक प्रकारचा विलाप मल्ल करीत असे अमुप. तेव्हा मनी विनवी मल्लभूप, दैत्या माझी वरिष्ठ जो. ती कथा रसाळ बहुत. पुढील अध्याय निरूपण सत्य, श्रवणे पुरतील मनोरथ. मार्तंड कृपे करोनिया. श्रीमद बाजी चरणारविंदी भ्रमर, लक्ष्मी नारायणाचा कुमर, अभिधान असे गंगाधर. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य. सदा परिसोत प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जय श्री मार्तंड भैरवार्पणमस्तु. या चौदाव्या अध्यायाच्या शेवटी मार्तंड भैरव भक्तांच्या सर्व संकटांचा नाश करतात. भक्तांच्या मनातील भीती नाहीशी होते आणि तिच्या जागी धैर्य, स्थैर्य आणि शक्ती प्रकट होते. बिरवाचा आशीर्वाद मिळाल्यानंतर भक्ताला जाणवतं, ज्याच्यासोबत मार्तंड भैरव आहे त्याला जगातील कोणतीही वाईट शक्ती हरवू शकत नाही. भक्तीच्या जीवनामध्ये विजय, रक्षण आणि दिव्य शक्तीचा प्रकाश जागवून हा चौदावा अध्याय समाप्त होत आहे. जय मल्हार, जय मार्तंड.